नमस्ते शेतकरी बंधूंनो, मी शंकर चंद्रकांत फुलसुंदर, मुक्काम पोस्ट नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. माझा हा दीड एकरचा गुलाबाचा प्लॉट आहे. याची जात आहे बोर्डेक्स. आणि बोर्डेक्स करत असताना मला ह्या वर्षी जाणवलं, पाऊस पण खूप झाला, पूर्ण प्लॉट पिवळा पडला होता. तर मी नारायणगावमधनं हे मासा प्लस न्यूट्री न्यूट्रीस्टार कंपनीचं एकरी अर्धा किलो ह्याप्रमाणे सोडलेलं आहे. सोडल्यानंतर माझं हे पूर्ण पिवळेपणा सहाव्या दिवशी बऱ्यापैकी मला कंट्रोलमध्ये आला आणि कंट्रोलमध्ये आल्यानंतर दहाव्या दिवशी तो खूपच छान आलं. हे बघा, हे पूर्णपणे कव्हर झालेलं आहे, पूर्ण हिरवे झाल्यात आणि याचे रिझल्ट अजूनही तुम्हाला इथं पाहायला मिळेल. हे बघा, ह्या इथे हे बघा, अजून थोडं कंट्रोल कंट्रोल होत चाललेलं आहे. हे तुम्ही पाहू शकता, पूर्णपणे शंभर टक्के याचे रिझल्ट छान आहेत. हे तर पूर्ण कव्हरच झालेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही एकदा अवश्य हे सोडा, शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट मिळेल. माझा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला देतो अठ्ठ्याण्णव नव्वद पंच्याऐंशी शहाऐंशी झिरो नऊ. काही जर समस्या असली शंभर टक्के मला विचारा, मी शंभर टक्के तुम्हाला याचे रिझल्ट शंभर टक्के सांगेल. धन्यवाद.